माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी धोत्रा येथे घेतली धोत्रा यात्रेनिमित्त आढावा बैठक. आज दिनांक 21 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, तालुका क्षेत्र धोत्रा येथे सिद्धेश्वर महाराज यात्रा उत्सव दिनांक 26 फेब्रुवारी ते 19 मार्च या कालावधीत साजरा होणार आहे. या यात्रा महोत्सवात आलेल्या भाविकांसाठी आवश्यक सोयी सुविधाचे प्रभावी नियोजन करण्याचे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी प्रशासनाला दिले आहे. यात्रेत येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता पायाभूत व मूलभूत सुविधा निर्माण करणे तसेच यात्रा उत्सवात व शांततेत पार पाडण्यासाठी विश्वस्त, गावकरी व प्रशासनाने समन्वयाने काम करावे, असे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले आहे. श्री क्षेत्र धोत्रा येथील सिद्धेश्वर महाराज यात्रा उत्सव अनुषंगाने आमदार अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली धोत्रा येथील श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर समोरील सभामंडपात प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या उपाययोजनाबाबत आढावा घेण्यात आला. सदरील बैठकीस आमदार अब्दुल सत्तार व आलेल्या उपाययोजने खातेनिहाय आढावा घेतला. या वेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी त्यांनी दिलेले निर्देश केले. आढावा बैठकीत तहसीलदार संजय भोसले, नायब तहसीलदार पुरवठा बळीराम मुंडे, अजिंठा पोलीस ठाण्याचे API Amol Dhakane, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशव पाटील तायडे, माजी सभापती रामदास पालोदकर, विजय आबादोड आदींची यावेळेस उपस्थिती होती.
ना काही आहे का आदेश?
आदेश म्हणजे रात्रंदिवस तुझी पोलीस पाहिजे.
ते झालं.
झालं का?
हा, हे पोलिसांची जबाबदारी दिली. त्यानंतर लाईटची जबाबदारी दिली, पिण्याच्या पाण्याची दिली, मंडळाची दिली, ग्रामसेवकांना ग्रामपंचायत पासून तर BDO पर्यंत त्या जबाबदाऱ्या दिल्या. तहसीलदार साहेबांनी स्वतः त्यांची एक टीम बनवलेली आहे. ती टीम नायब तहसीलदारवर जबाबदारी नाही. रेव्हेन्यू, ग्रामविकास, ST महामंडळ, यात्रेकरू येणाऱ्या लोकांना होते.
व्हायला पाहिजे.
अजून बोला. हे विजूआबाकडे अन्नदानाची जबाबदारी. ते काही करत नाही आणि ते काही होत नाही.
मागच्या वर्षी गेले 2-3 वर्षापासून कंटिन्यू सप्लाय चालू आहे.
अरे दादा, मी काय, तुम्ही मागच्या वेळेस चांगलं काम केलं, यावेळेस नाही केलं तर मग ना इलाजाने पोलिसांना तुमच्या विरुद्ध कारवाई करावं लागेल. ही जबाबदारी आहे, एका टालवाटोलीची गोष्ट नाही आहे. ही यात्रा आमच्या तालुक्याची एकमेव यात्रा आहे. हे जो पवित्र मंदिर आहे, या परिसरामध्ये हजारो भाविक येतात. सर्व भाविकांना रात्री लाईट जाणार नाही, त्यांना काही हे होणार नाही, याची दक्षता घ्या.
टेंट वायरिंग
बरोबर आहे.
धोका होऊ नये.
जे तुम्हाला वाटतं ना, असे काही ट्रक येईल किंवा ST येईल, त्याला लागणारा एखादा वायर असेल, खाली असेल, त्याला मेंटेनन्ससाठी वरती करून घेण्यासाठी अजून 5 दिवस, मला 5 दिवस बाकी आहे अजून. बोला. व्यवस्थापनतर्फे आहे का आले बाबा? अरे बाबा, इकडे ना, खुर्चीवर बसून तुम्ही. नमस्कार. अरे तुम्हाला इथं अश्वर महाराजाची सालाबाद प्रमाणे यात्रा असते, इथे मिटिंगला बोलवलं तहसीलदार साहेबांनी, तुम्ही आले नाही.
पाहिजे कोण पाठवलेला आहे?
नाही, तो उपस्थित नाही. उपस्थित नाही. मी फोन करतो. लगेच पाठव, लगेच पाठव.
दादा, तू काही सूचना मान त्या कानामध्ये जर त्यांना बोला.
तर साहेब म्हणलं की सांगा, तुम्हाला सांगा.
इथे या, इथे या. इथे उभं राहा.